मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच याचं उद्घाटन सोळा तारखेला या ठिकाणी होत असताना या ठिकाणी आपण पाहतो सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी त्याच्या संपूर्ण तयारीसाठी त्यांनी दिवसरात्र एक केलेला आहे. शासनानं देखील यामध्ये कोणतीही कमी ठेवलेली नाही आहे आणि म्हणून आमची सर्वांचीच जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी कोर्टाचं कामकाजामध्ये कुठलाही व्यत्यय यायला नको अथवा या ठिकाणी कोणतीही कमी असू नये यासाठी मी पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं ही आपली जुनी कोर्टाची बिल्डिंग आज परत एकदा नव्या बिल्डिंगचं स्वरूप घेताना आपल्याला दिसते. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असतील, अनेक पक्षकार असतील, हे या ठिकाणी त्यांना न्याय मिळणार आहे. आणि खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी जे सन्माननीय उच्च न्यायालयानं जाहीर केलं की kolhapur येथे सर्किट बेंचचं बेंच होतं आहे, याचा सर्वांनाच आनंद होतोय. ही बिल्डिंग आता नव्यानं एक चांगल्या स्वरूपात येताना आपल्याला दिसते.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.